विधानसभा निवडणूक महाराष्ट्राची आता जवळ येऊ घातलेली आहे आणि त्यानिमित्ताने एकमेकांवरती होणारे आरोप प्रत्यारोप तसंच या निमित्ताने घडणाऱ्या घटना या काही आता महाराष्ट्रासाठी वेगळ्या राहणार नाहीयेत. आणि अशीच काहीशी घटना घडलेली आहे ती म्हणजे पुन्हा एकदा वादग्रस्त ठरणाऱ्या बीड जिल्ह्यामध्ये आणि बीड जिल्ह्यातील हाय व्होल्टेज ड्रामासाठी प्रसिद्ध असलेल्या परळीमध्ये. खरं तर परळीमध्ये गोळीबार झाला. या गोळीबारामध्ये मरळवाडी येथील सरपंच बापू आंधळे हे जागीच मृत्युमुखी पावले. परंतु त्याच्या पुढच्याच दिवशी बबन गीते या व्यक्तीवरती या घटनेसंदर्भात गुन्हा दाखल झाला. आणि नेमके हेच बबन गीते आहेत तरी कोण, हेच आपल्याला जाणून घ्यायचंय या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर सुरू करूया.
गोष्ट छोटी डोंगरा एवढी.
खरं तर लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस ही महाराष्ट्रामध्ये चांगलीच गाजली आणि यातील सगळ्यात जास्त गाजलेली निवडणूक होती ती म्हणजे बीड जिल्ह्यातील. खरं तर बीड जिल्ह्यातील मतदान हे जातीयवादी झालं, बीड जिल्ह्यामध्ये बोगस मतदान झालं, अशा कित्येक गोष्टी आपण ऐकल्या. परंतु त्यासोबत मतदानाच्या दिवशी एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि तो व्हिडिओ होता बबन गीते यांचा. निवडणूक अधिकाऱ्यांना उच्च भाषेमध्ये शिवीगाळ करत जाब विचारताना एक व्यक्ती दिसून येत होता. इथे काय चाललंय, बोगस मतदान कसं चाललंय हे दाखवणारा तो व्हिडिओ होता आणि या व्हिडिओमुळे बबन गीते अख्ख्या महाराष्ट्रात फेमस झाले. पण नेमकं बबन गीते यांची राजकीय पार्श्वभूमी काय आहे? खरं तर दोन हजार दोन ते दोन हजार नऊ या काळामध्ये बीडमध्ये गुंडगिरी दहशतीमध्ये एक नाव अस्तित्वात होतं आणि ते नाव होतं बबन गीते यांचं. दोन हजार नऊ ला एका व्यक्तीचा खून होतो, तो व्यक्ती म्हणजे किशोर फड. आता हा किशोर फड ज्यांनी हे ज्याचा खून झालेला आहे यांनी सुद्धा कधीतरी कोणाचा तरी खून केलेला होता आणि या किशोर फड यांचा खून होतो आणि या खुनामध्ये एका आरोपीचं नाव समोर येतं, ते नाव म्हणजे बबन गीते. दोन हजार नऊ मध्ये जेलवारी केल्यानंतर दोन हजार चौदा मध्ये स्वतःची एक संघटना स्थापन केली आणि या संघटनेच्या माध्यमातून जनसंपर्क वाढवला. खरं तर दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा आपला एक राजकीय पाऊल उचलत पंकजा मुंडे यांना पाठिंबा जाहीर केला आणि दोन हजार एकोणीस पर्यंत आता पंकजा मुंडेंऐवजी धनंजय मुंडे हे त्यांना जवळचे वाटायला लागले आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये त्यांनी धनंजय मुंडे यांना पाठिंबा जाहीर केला. दोन हजार एकोणीस मध्ये परळीमध्ये धनंजय मुंडे मोठ्या लीडनी निवडून आले आणि पंकजा मुंडे यांना पराभवाचा सामना करावा लागला.
आता दोन हजार एकोणीस नंतर मात्र आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बरेच चित्र बदलताना आपण बघितले आणि राष्ट्रवादीतून अजित पवार गट बाजूला झाला आणि त्याच गटासोबत काही काळ बबन गीते थांबलेले होते. परंतु ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये त्यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश केला आणि या प्रवेशानंतर त्यांना प्रदेश उपाध्यक्ष एवढी मोठी जबाबदारी राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून मिळाली. परंतु काही वैयक्तिक वाद व काही राजकीय वाद या दोन्ही वादांमधून त्यांचे जुने साथीदार बापू आंधळे यांच्यासोबत त्यांची बाचाबाची झाली आणि याच दरम्यान त्यांनी गोळी झाडली असा आरोप आता त्यांच्यावरती करण्यात आलेला आहे. या गुन्ह्याखाली त्यांना अटक देखील करण्यात आलेली आहे. आता येणाऱ्या काळामध्ये बबन गीते विधानसभेला डोकेदुखी ठरणार आहे की काय, नेमका याच भीतीपोटी राष्ट्रवादी अजित पवार गटाने म्हणजेच धनंजय मुंडेंनी हा गेम केलेला तर नाहीये ना, अशी शंका आता विचारायला जागा निर्माण झाली आहे. आणि याचनुसार रोहित पवार आणि जितेंद्र आव्हाड यांनी देखील आता भाजप आणि अजित पवार गटावरती आरोप केलेले आहे. खरं तर राष्ट्रवादीचा गड लोकसभेमध्ये मारण्यासाठी मदत करणारा जो एक महत्त्वाचा व्यक्ती होता तो व्यक्ती म्हणजे बबन गीते होता आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये बबन गीते आपल्याला अडचण ठरणार आहे आणि याची जाणीव ठेवूनच बबन गीतेंचा एक करेक्ट कार्यक्रम लावलाय अशाच प्रकारची भावना आता बबन गीते समर्थकांमध्ये सुद्धा निर्माण झालेली आहे. खरं तर येणाऱ्या काळामध्ये पोलीस तपासामध्ये आपल्याला कळेलच की यामध्ये बबन गीतेंचा नक्की हात होता की नव्हता, या प्रकरणामध्ये बबन गीते दोषी ठरतील की नाही ठरणार हे येणारा काळ आपल्याला सांगेलच. परंतु तोपर्यंत एक रक्तरंजित इतिहास असणारा नेता अशीच ओळख असणारे हे बबन गीते, एक संघर्षातून निर्माण झालेला कार्यकर्ता अशीच ओळख निर्माण असलेले बबन गीते हे येणाऱ्या काळात आता आपली राजकीय पावलं कोणत्या दिशेने वळवतात हे आपल्यासाठी औत्सुक्याचं ठरणार आहे. तोपर्यंत जर हा व्हिडिओ आपल्याला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि जर अजूनही आपण गोष्ट छोटी डोंगरा एवढीला सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.